Elon Musk हे जगातील सर्वात श्रीमंत व्यक्तींपैकी एक आहेत. याबद्दल मराठीमध्ये माहिती खालीलप्रमाणे. संपत्तीचे स्रोत. Elon Musk यांची संपत्ती प्रामुख्याने टेस्ला या इलेक्ट्रिक वाहन कंपनी आणि स्पेसएक्स या अंतराळ संशोधन कंपनीतील त्यांच्या मोठ्या हिश्श्यातून येते. त्यांच्या संपत्तीमध्ये एक्स, पूर्वीचे ट्विटर, या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मचा देखील समावेश आहे. संपत्तीतील बदल. Elon Musk यांची संपत्ती शेअर बाजारातील बदलांनुसार कमी जास्त होत असते. टेस्ला आणि इतर कंपन्यांच्या शेअरच्या किमतीतील चढ उतारामुळे त्यांच्या एकूण संपत्तीत बदल होतात. त्यामुळे जगातील सर्वात श्रीमंत व्यक्तींच्या यादीतील त्यांचे स्थान बदलत राहते. प्रमुख कारणे. टेस्ला कंपनीच्या इलेक्ट्रिक वाहनांना असलेली प्रचंड मागणी आणि स्पेसएक्स कंपनीने अंतराळ संशोधनात मिळवलेले यश यामुळे त्यांची संपत्ती वाढली आहे. त्यांच्या कंपन्यांमधील नवीन तंत्रज्ञानाचा वापर आणि दूरदृष्टी यामुळे त्यांना मोठे यश मिळाले आहे. आर्थिक बातम्यांमधील स्थान. Elon Musk यांच्या आर्थिक घडामोडी नेहमीच बातम्यांमध्ये असतात. त्यांच्या कंपन्यांचे शेअर्स, त्यांची गुंतवणूक आणि त्यांची एकूण संपत्ती यांवर आर्थिक विश्लेषक लक्ष ठेवून असतात. थोडक्यात, Elon Musk यांची संपत्ती त्यांच्या नवीन तंत्रज्ञानाचा वापर करणाऱ्या कंपन्यांच्या यशामुळे वाढली आहे. Elon Musk हे आजच्या काळातील एक अत्यंत प्रभावशाली व्यक्ती आहेत. त्यांची जीवनकथा अनेक लोकांसाठी प्रेरणादायी आहे. येथे त्यांच्या जीवनातील काही महत्त्वाचे टप्पे दिले आहेत. जन्म आणि प्रारंभिक जीवन. Elon Musk यांचा जन्म 28 जून 1971 रोजी दक्षिण आफ्रिकेतील प्रिटोरिया येथे झाला. त्यांची आई माये मस्क एक मॉडेल आणि आहारतज्ज्ञ होती, तर वडील ॲरोल मस्क एक इलेक्ट्रोमेकॅनिकल अभियंता होते. Elon यांना लहानपणापासूनच तंत्रज्ञानाची आवड होती. त्यांनी वयाच्या 10व्या वर्षी कॉम्प्युटर प्रोग्रामिंग शिकण्यास सुरुवात केली. वयाच्या 12व्या वर्षी मस्कने त्याने तयार केलेल्या बेसिक आधारित व्हिडिओ गेमचा कोड विकला. शिक्षण. Elon यांनी कॅनडातील क्वीन्स विद्यापीठात शिक्षण घेतले. नंतर त्यांनी पेनसिल्व्हेनिया विद्यापीठातून अर्थशास्त्र आणि भौतिकशास्त्र या विषयांमध्ये पदवी प्राप्त केली. व्यावसायिक जीवन. Elon Musk यांनी अनेक यशस्वी कंपन्यांची स्थापना केली, ज्यात पेपॅल, स्पेसएक्स, टेस्ला आणि न्यूरलिंक यांचा समावेश आहे. पेपॅलने ऑनलाईन पेमेंटच्या जगात क्रांती घडवली. स्पेसएक्सने अंतराळ संशोधनात मोठे यश मिळवले आहे. टेस्लाने इलेक्ट्रिक वाहनांच्या बाजारपेठेत मोठे बदल घडवले आहेत. त्यांनी ट्विटर एक्स ही कंपनी देखील विकत घेतली. महत्त्वाचे योगदान. Elon Musk यांनी तंत्रज्ञान आणि अंतराळ संशोधनाच्या क्षेत्रात मोठे योगदान दिले आहे. त्यांनी भविष्यातील गरजा लक्षात घेऊन अनेक महत्त्वाकांक्षी प्रकल्प सुरू केले आहेत. ते एक दूरदृष्टी असलेले व्यक्ती आहेत. नक्कीच, Elon Musk यांच्या जीवनातील काही अधिक तपशील. बालपण आणि प्रेरणा. Elon Musk यांना लहानपणापासूनच विज्ञान आणि तंत्रज्ञानाची प्रचंड आवड होती. त्यांनी लहान वयातच अनेक विज्ञान कथा पुस्तके वाचली, ज्यामुळे त्यांची कल्पनाशक्ती वाढली. त्यांच्यातील जिज्ञासू वृत्तीमुळे ते नेहमी नवनवीन गोष्टी शिकण्याचा प्रयत्न करत असत. त्यांनी लहान वयातच अस्तित्वातील प्रश्नांची उत्तरे शोधण्याचा प्रयत्न केला. जिद्द आणि संघर्ष. Elon Musk यांना त्यांच्या व्यावसायिक जीवनात अनेक अडचणी.
सामना करावा लागला. स्पेसएक्स कंपनीच्या सुरुवातीच्या काळात त्यांचे अनेक रॉकेट प्रक्षेपण अयशस्वी झाले, परंतु त्यांनी हार मानली नाही आणि आपल्या प्रयत्नांमध्ये सातत्य ठेवले. टेस्ला कंपनीच्या सुरुवातीच्या काळात त्यांना आर्थिक अडचणींचा सामना करावा लागला, तरीही त्यांनी कंपनीला यशस्वी बनवले. त्यांच्यातील जिद्द आणि चिकाटीमुळे ते प्रत्येक अडचणीवर मात करू शकले. दूरदृष्टी आणि महत्वाकांक्षा. Elon Musk यांची भविष्याकडे पाहण्याची दृष्टी खूप व्यापक आहे. त्यांना मानवाला मंगळावर वसवण्याची महत्वाकांक्षा आहे. त्यांनी शाश्वत ऊर्जा आणि इलेक्ट्रिक वाहनांच्या विकासावर लक्ष केंद्रित केले आहे. त्यांनी मानवी मेंदू आणि संगणक यांच्यातील संवाद सुधारण्यासाठी न्यूरालिंक कंपनीची स्थापना केली आहे. वाद आणि टीका. Elon Musk यांच्या काही निर्णयांवर आणि वक्तव्यांवर टीका झाली आहे. त्यांच्या सोशल मीडियावरील पोस्टमुळे अनेकदा वाद निर्माण झाले आहेत. त्यांच्या कामाच्या पद्धतीवर आणि कर्मचाऱ्यांशी वागणुकीवर टीका झाली आहे. ट्विटर एक्स विकत घेतल्यावर त्यांनी केलेल्या बदलांवर मोठ्या प्रमाणात टीका झाली. व्यक्तिमत्व. Elon Musk हे एक अत्यंत बुद्धिमान आणि सर्जनशील व्यक्ती आहेत. त्यांना नवनवीन कल्पना अंमलात आणण्याची आवड आहे. ते एक कठोर परिश्रम करणारे आणि ध्येयनिष्ठ व्यक्ती आहेत. त्यांच्या बोलण्यामध्ये स्पष्टता असते. नक्कीच, Elon Musk यांच्या जीवनातील आणखी काही पैलू. अंतराळ संशोधन आणि स्पेसएक्स. स्पेसएक्सची स्थापना 2002मध्ये झाली, ज्याचा उद्देश अंतराळ प्रवासाची किंमत कमी करणे आणि मंगळावर मानवी वस्ती स्थापन करणे हा आहे. स्पेसएक्सने अनेक मोठे टप्पे गाठले आहेत, ज्यात कक्षेत पुन्हा वापरता येण्याजोग्या रॉकेटचे यशस्वी प्रक्षेपण, आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकावर ISS मालवाहू आणि क्रू पाठवणे यांचा समावेश आहे. स्टारलिंक प्रकल्पाद्वारे जगभरात इंटरनेट सेवा पुरवण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. स्पेसएक्सचे स्टारशिप हे मंगळावर मानवी वस्ती स्थापन करण्यासाठी बनवले जात आहे. इलेक्ट्रिक वाहने आणि टेस्ला. टेस्लाची स्थापना 2003मध्ये झाली, ज्याचा उद्देश इलेक्ट्रिक वाहनांच्या वापराला प्रोत्साहन देणे हा आहे. टेस्लाने Model S, Model S, Model 3, Model 3, Model X, Model X आणि मॉडेल वाय सारख्या अनेक लोकप्रिय इलेक्ट्रिक वाहनांची निर्मिती केली आहे. टेस्लाने बॅटरी तंत्रज्ञानातही मोठी प्रगती केली आहे. टेस्लाने ऊर्जा साठवणूक आणि सौर ऊर्जा उत्पादनात देखील काम केले आहे. न्यूरालिंक आणि मानवी मेंदू. न्यूरालिंकची स्थापना 2016मध्ये झाली, ज्याचा उद्देश मानवी मेंदू आणि संगणक यांच्यातील संवाद सुधारणे हा आहे. न्यूरालिंक मेंदूमध्ये इम्प्लांट करण्यायोग्य इंटरफेस विकसित करत आहे. या तंत्रज्ञानाचा उपयोग न्यूरोलॉजिकल विकारांवर उपचार करण्यासाठी आणि मानवी क्षमता वाढवण्यासाठी केला जाऊ शकतो. ट्विटर, एक्स आणि सोशल मीडिया. 2022मध्ये Elon मस्कने ट्विटर एक्स विकत घेतले. त्यांनी ट्विटरमध्ये अनेक बदल केले, ज्यामुळे वाद निर्माण झाले. त्यांनी अभिव्यक्ती स्वातंत्र्याचे समर्थन केले, पण त्यामुळे अनेक समस्या निर्माण झाल्या. भविष्यातील दृष्टी. Elon Musk यांचा विश्वास आहे की मानवजातीने बहुग्रही प्रजाती बनणे आवश्यक आहे. ते शाश्वत ऊर्जा आणि तंत्रज्ञानाच्या विकासावर भर देतात. त्यांची दृष्टी मानवी जीवनात मोठे बदल घडवून आणणारी आहे. Elon Musk यांच्या कार्याचा प्रभाव अनेक क्षेत्रांवर पडला आहे आणि भविष्यातही पडत राहील.
नक्कीच. Elon Musk यांच्याविषयी आणखी काही माहिती. व्यवसाय शैली आणि व्यवस्थापन. Elon Musk त्यांच्या कामाच्या कठोर शैलीसाठी ओळखले जातात. ते त्यांच्या कर्मचाऱ्यांकडून उच्च अपेक्षा ठेवतात आणि कठोर वेळापत्रकाचे पालन करतात. ते त्यांच्या कंपन्यांमध्ये थेटपणे सामील असतात आणि तांत्रिक तपशिलांवर लक्ष केंद्रित करतात. ते त्यांच्या कंपन्यांमध्ये जलद निर्णय घेण्यावर भर देतात आणि बदलांना लवकर प्रतिसाद देतात. ते त्यांच्या कर्मचाऱ्यांना त्यांच्या कल्पना मांडण्यासाठी आणि नवीन गोष्टींचा प्रयोग करण्यासाठी प्रोत्साहित करतात. सार्वजनिक प्रतिमा आणि प्रभाव. Elon Musk हे सोशल मीडियावर खूप सक्रिय आहेत आणि त्यांच्या ट्विट्समुळे अनेकदा बातम्यांमध्ये असतात. त्यांच्या समर्थकांमध्ये आणि टीकाकारांमध्ये त्यांची विभागणी झालेली आहे. त्यांच्या कार्यामुळे अनेक तरुण पिढीला प्रेरणा मिळाली आहे आणि विज्ञान आणि तंत्रज्ञानात आवड निर्माण झाली आहे. त्यांनी अनेकदा मानवी भविष्याविषयी चिंता व्यक्त केली आहे आणि लोकांना जागरूक करण्याचा प्रयत्न केला आहे. नवीन तंत्रज्ञानातील गुंतवणूक. त्यांनी कृत्रिम बुद्धिमत्ता, आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या विकासात गुंतवणूक केली आहे आणि त्याविषयी चिंता व्यक्त केली आहे. त्यांनी हायपरलूपसारख्या नवीन वाहतूक तंत्रज्ञानाच्या विकासाला प्रोत्साहन दिले आहे. त्यांनी ऊर्जा साठवणुकीच्या नवीन तंत्रज्ञानाच्या विकासावर भर दिला आहे. दानशूरता. Elon Musk यांनी अनेक सामाजिक आणि वैज्ञानिक प्रकल्पांना देणग्या दिल्या आहेत. त्यांनी शिक्षण, आरोग्य आणि शाश्वत ऊर्जा यांसारख्या क्षेत्रातील प्रकल्पांना मदत केली आहे. त्यांनी अनेकदा नैसर्गिक आपत्तींच्या वेळी मदतकार्यात योगदान दिले आहे. वैयक्तिक जीवन. Elon Musk यांचे वैयक्तिक जीवन नेहमीच चर्चेत राहिले आहे. त्यांना अनेक मुले आहेत. त्यांचे नातेसंबंध आणि वैयक्तिक निर्णय अनेकदा माध्यमांमध्ये चर्चेचा विषय बनले आहेत. नक्कीच. Elon Musk यांच्या जीवनातील काही अधिक पैलू. उद्योजकतेचा दृष्टिकोन. Elon Musk यांचा उद्योजकतेचा दृष्टिकोन अत्यंत वेगळा आहे. ते मोठी आणि आव्हानात्मक ध्येय ठेवतात आणि ती साध्य करण्यासाठी कठोर परिश्रम करतात. ते अपयशाला घाबरत नाहीत, तर त्यातून शिकतात आणि पुढे जातात. ते त्यांच्या कंपन्यांमध्ये नाविन्यपूर्णतेला प्रोत्साहन देतात आणि नवीन कल्पनांना वाव देतात. ते धोका पत्करण्यास तयार असतात आणि मोठी गुंतवणूक करण्यास मागेपुढे पाहत नाहीत. मानवतेवरील प्रभाव. Elon Musk यांच्या कार्यामुळे मानवी जीवनात मोठे बदल झाले आहेत. त्यांनी इलेक्ट्रिक वाहनांच्या वापराला प्रोत्साहन देऊन पर्यावरणाचे संरक्षण करण्यात मदत केली आहे. त्यांनी अंतराळ संशोधनाला नवी दिशा दिली आहे आणि मानवाच्या भविष्यासाठी नवीन शक्यता निर्माण केल्या आहेत. त्यांच्या स्टारलिंक प्रकल्पाने दूरच्या भागामध्ये इंटरनेट सेवा उपलब्ध करून दिली आहे. तंत्रज्ञानातील दूरदृष्टी. Elon Musk यांची तंत्रज्ञानातील दूरदृष्टी खूप व्यापक आहे. ते भविष्यातील गरजा ओळखून त्यानुसार काम करतात. ते कृत्रिम बुद्धिमत्ता, रोबोटिक्स आणि जैवतंत्रज्ञान यांसारख्या नवीन तंत्रज्ञानावर लक्ष केंद्रित करतात. त्यांना मानवी जीवनाला अधिक चांगले बनवण्यासाठी तंत्रज्ञानाचा वापर करायचा आहे. नवीन कल्पना आणि प्रकल्प. Elon Musk नेहमीच नवीन कल्पनांवर काम करत असतात. त्यांनी Boring Company, the Boring Company या कंपनीची स्थापना केली आहे, जी वाहतूक कोंडी कमी करण्यासाठी भूमिगत बोगदे तयार करते. ते मानवी मेंदू आणि संगणक यांच्यातील संवाद सुधारण्यासाठी न्यूरालिंक या कंपनीच्या माध्यमातून प्रयत्न करत आहेत. त्यांचे अनेक प्रकल्प अजूनही विकासाच्या टप्प्यात आहेत, पण ते भविष्यात मोठे बदल घडवून आणू शकतात.
प्रतिकूल परिस्थितींना तोंड देणे. Elon Musk यांना त्यांच्या व्यावसायिक जीवनात अनेक प्रतिकूल परिस्थितींना तोंड द्यावे लागले आहे. त्यांच्या कंपन्यांना आर्थिक अडचणींचा सामना करावा लागला आहे आणि त्यांच्या प्रकल्पांना तांत्रिक अडचणी आल्या आहेत. तरीही त्यांनी हार मानली नाही आणि आपल्या ध्येयांवर लक्ष केंद्रित केले. Elon Musk हे एक अद्वितीय व्यक्तिमत्व आहेत, ज्यांनी आपल्या कार्यामुळे जगाला नवी दिशा दिली आहे. नक्कीच, Elon Musk यांच्याविषयी आणखी काही माहिती. पर्यावरण आणि शाश्वतता. Elon Musk शाश्वत ऊर्जेच्या वापराला प्रोत्साहन देण्यासाठी खूप प्रयत्न करतात. टेस्लाच्या माध्यमातून त्यांनी इलेक्ट्रिक वाहनांच्या वापराला चालना दिली आहे, ज्यामुळे प्रदूषण कमी होण्यास मदत झाली आहे. त्यांनी सौर ऊर्जा आणि बॅटरी तंत्रज्ञानाच्या विकासावर भर दिला आहे, ज्यामुळे जीवाश्म इंधनावरील अवलंबित्व कमी होऊ शकते. त्यांची दृष्टी पृथ्वीला अधिक शाश्वत बनवण्याची आहे. शिक्षण आणि युवा पिढी. Elon Musk यांनी युवा पिढीला विज्ञान, तंत्रज्ञान, अभियांत्रिकी आणि गणित स्टेम या क्षेत्रांकडे आकर्षित करण्यासाठी प्रयत्न केले आहेत. त्यांनी अनेकदा विद्यार्थ्यांना प्रेरणादायी भाषणे दिली आहेत आणि त्यांना नवीन कल्पनांवर काम करण्यासाठी प्रोत्साहित केले आहे. त्यांनी स्वतःच्या मुलांसाठी ॲडॅस्ट्रा नावाची एक वेगळी शाळा सुरू केली आहे, जिथे मुलांच्या गरजेनुसार शिक्षण दिले जाते. तंत्रज्ञानाचा नैतिक वापर.
Elon Musk कृत्रिम बुद्धिमत्ता AIच्या विकासाविषयी चिंता व्यक्त करतात आणि त्याच्या नैतिक वापराचे महत्त्व सांगतात.
त्यांचा विश्वास आहे की AIचा वापर मानवाच्या फायद्यासाठी झाला पाहिजे आणि त्याच्यामुळे मानवाला धोका निर्माण होऊ नये. ते तंत्रज्ञानाच्या नैतिक वापरासाठी नियम आणि मार्गदर्शक तत्त्वे तयार करण्याची गरज सांगतात. मानवी चेतना आणि अस्तित्व. Elon Musk मानवी चेतना आणि अस्तित्वाविषयी अनेक प्रश्न विचारतात. त्यांना मानवाचे भविष्य अंतराळात आहे असे वाटते आणि म्हणूनच ते मंगळावर मानवी वस्ती स्थापन करण्याचा प्रयत्न करत आहेत. ते मानवाला बहुग्रही प्रजाती बनवण्याचे महत्त्व सांगतात, ज्यामुळे मानवाचे अस्तित्व टिकून राहू शकेल. मीडिया आणि सार्वजनिक संवाद. Elon Musk social मीडियाचा प्रभावीपणे वापर करतात आणि त्यांच्या कल्पना आणि विचार लोकांपर्यंत पोहोचवतात. त्यांच्या ट्विट्समुळे अनेकदा वाद निर्माण होतात, पण ते त्यांच्या विचारांवर ठाम राहतात. ते माध्यमांशी थेट संवाद साधतात आणि त्यांच्या प्रश्नांची स्पष्ट उत्तरे देतात. Elon Musk यांच्या कार्यामुळे आणि विचारांमुळे भविष्यात मोठे बदल घडण्याची शक्यता आहे. नक्कीच, Elon Musk यांच्याविषयी आणखी काही महत्त्वाचे मुद्दे. आर्थिक दृष्टिकोन आणि जोखीम. Elon Musk यांनी अनेक मोठ्या गुंतवणुका केल्या आहेत, ज्यांमध्ये मोठी जोखीम होती. त्यांनी त्यांच्या वैयक्तिक संपत्तीचा मोठा भाग त्यांच्या कंपन्यांमध्ये गुंतवला आहे. त्यांच्या आर्थिक निर्णयांवर अनेकदा टीका झाली आहे, पण त्यांनी त्यांच्या दूरदृष्टीवर विश्वास ठेवला आहे. त्यांनी अनेकदा आर्थिक अडचणींचा सामना केला आहे, परंतु त्यांनी हार मानली नाही.
नेतृत्वशैली.
Elon Musk हे एक हँड्स ऑन नेते आहेत, जे त्यांच्या कंपन्यांच्या दैनंदिन कामकाजात सक्रियपणे सहभागी होतात. ते त्यांच्या कर्मचाऱ्यांकडून उच्च अपेक्षा ठेवतात आणि त्यांना कठोर परिश्रम करण्यासाठी प्रोत्साहित करतात. ते त्यांच्या कंपन्यांमध्ये जलद निर्णय घेण्यावर भर देतात आणि बदलांना लवकर प्रतिसाद देतात. ते आपल्या कर्मचाऱ्यांना नवनवीन गोष्टी करण्यासाठी प्रोत्साहन देतात. भविष्यातील तंत्रज्ञान आणि कल्पना. Elon Musk Tesla बॉटसारख्या मानवासारख्या रोबोट्सच्या विकासावर काम करत आहेत. त्यांचा विश्वास आहे की भविष्यात रोबोट्स मानवाच्या जीवनात महत्त्वाची भूमिका बजावतील.
ते हायपरलूपसारख्या अतिवेगवान वाहतूक प्रणालीच्या विकासावर काम करत आहेत, ज्यामुळे प्रवासाचा वेळ कमी होऊ शकेल. त्यांनी मेंदूतील चिप्स बनवण्यावर लक्ष केंद्रित केले आहे. सामाजिक प्रभाव आणि वाद. Elon Musk यांच्या सोशल मीडियावरील पोस्टमुळे अनेकदा वाद निर्माण झाले आहेत. त्यांच्या काही वक्तव्यांवर आणि निर्णयांवर टीका झाली आहे. तरीही त्यांच्या कार्यामुळे अनेक लोकांना प्रेरणा मिळाली आहे आणि तंत्रज्ञानामध्ये रस निर्माण झाला आहे. त्यांच्या कामामुळे त्यांनी सामाजिक संवादाच्या पद्धतीमध्ये देखील बदल घडवून आणले आहेत. विज्ञानातील योगदान. Elon Musk यांनी अंतराळ संशोधनात मोठे योगदान दिले आहे, ज्यामुळे मानवाला अंतराळातील शक्यतांचा शोध घेण्यास मदत झाली आहे. त्यांच्या टेस्ला कंपनीने इलेक्ट्रिक वाहनांच्या विकासाला चालना दिली आहे, ज्यामुळे पर्यावरणाचे संरक्षण होण्यास मदत झाली आहे. त्यांनी न्यूरालिंकच्या माध्यमातून मानवी मेंदू आणि संगणक यांच्यातील संवाद सुधारण्याचे प्रयत्न केले आहेत. Elon Musk हे एक आधुनिक काळातील एक महत्त्वाचे व्यक्तिमत्व आहेत, ज्यांनी तंत्रज्ञान, विज्ञान आणि मानवी भविष्यावर मोठा प्रभाव टाकला आहे. नक्कीच, Elon Musk यांच्याविषयी आणखी काही माहिती. कला आणि संस्कृतीवर प्रभाव. Elon Musk यांच्या कल्पना आणि भविष्यातील दृष्टी अनेक विज्ञान कथा, लेखक आणि चित्रपट निर्मात्यांना प्रेरणा देतात. त्यांच्या कंपन्या आणि प्रकल्प अनेक कलाकारांना आणि डिझायनर्सना आकर्षित करतात. त्यांनी स्वतः अनेकदा लोकप्रिय संस्कृतीचा संदर्भ दिला आहे, ज्यामुळे त्यांची सार्वजनिक प्रतिमा अधिक आकर्षक झाली आहे. जागतिक राजकारणावर प्रभाव. स्पेसएक्स आणि स्टारलिंक सारख्या प्रकल्पांमुळे जागतिक दूरसंचार आणि अंतराळ धोरणांवर प्रभाव पडला आहे. त्यांच्या तंत्रज्ञानाचा वापर अनेक देशांच्या संरक्षण आणि सुरक्षा धोरणांमध्ये होत आहे. त्यांनी ट्विटर एक्स विकत घेतल्यावर जागतिक राजकारणातील अनेक लोकांना सोशल मीडिया वापरण्याबद्दल विचार करायला लावले. मानसिकता आणि प्रेरणा. Elon Musk त्यांच्या कामाच्या कठोर शैलीसाठी ओळखले जातात, ज्यामुळे अनेक लोकांना प्रेरणा मिळते. त्यांची अपयशातून शिकण्याची आणि पुढे जाण्याची क्षमता अनेक उद्योजकांसाठी आदर्श ठरली आहे. ते नेहमीच मोठी स्वप्ने पाहण्याचे आणि ती पूर्ण करण्यासाठी कठोर परिश्रम करण्याचे महत्त्व सांगतात. तंत्रज्ञान आणि समाजातील बदल. Elon Musk यांच्या कार्यामुळे स्वयंचलित वाहने, कृत्रिम बुद्धिमत्ता आणि अंतराळ पर्यटन यांसारख्या तंत्रज्ञानाच्या विकासाला चालना मिळाली आहे. त्यांच्या कंपन्यांनी ऊर्जा उत्पादन, वाहतूक आणि दूरसंचार यांसारख्या क्षेत्रांमध्ये मोठे बदल घडवून आणले आहेत. त्यांच्या कार्यामुळे भविष्यातील समाजाची कल्पना अधिक स्पष्ट झाली आहे. मानवी मर्यादा आणि शक्यता. Elon Musk मानवी मर्यादांना आव्हान देतात आणि नवीन शक्यतांचा शोध घेतात. त्यांचा विश्वास आहे की मानवजातीने अंतराळात विस्तार करणे आवश्यक आहे, ज्यामुळे मानवाचे अस्तित्व टिकून राहील. त्यांच्या कार्यामुळे मानवाच्या क्षमता आणि भविष्यातील शक्यतांविषयी नवीन प्रश्न निर्माण झाले आहेत. Elon Musk हे एक असे व्यक्तिमत्व आहेत, ज्यांच्या कार्यामुळे आणि विचारांमुळे भविष्यात मोठे बदल घडण्याची शक्यता आहे. नक्कीच, Elon Musk यांच्याविषयी अजून काही मुद्दे. मानवाच्या दीर्घकालीन अस्तित्वावर लक्ष केंद्रित करणे. Elon Musk मानवाच्या दीर्घकालीन अस्तित्वाबद्दल खूप गंभीर आहेत. त्यांना पृथ्वीवरील नैसर्गिक आपत्ती किंवा मानवनिर्मित धोके यांसारख्या गोष्टींमुळे मानवाचे अस्तित्व धोक्यात येऊ शकते अशी भीती वाटते. म्हणूनच ते मंगळावर मानवी वस्ती स्थापन करण्यावर भर देतात, जेणेकरून मानव एक बहुग्रही प्रजाती बनू शकेल. ते तंत्रज्ञानाच्या मदतीने मानवाचे अस्तित्व सुरक्षित करण्याचा प्रयत्न करत आहेत, सायबर सुरक्षा आणि data privacy. Elon Musk cyber सुरक्षा आणि डेटा प्रायव्हसीच्या मुद्द्यांवर लक्ष केंद्रित करतात, विशेषतः ट्विटर एक्स विकत घेतल्यावर. ते माहितीच्या सुरक्षिततेवर आणि लोकांच्या गोपनीयतेवर भर देतात. ते सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सच्या जबाबदारीबद्दल बोलतात. तंत्रज्ञानाचा लोकशाहीकरण. Elon Musk तंत्रज्ञानाचे लोकशाहीकरण करण्यावर विश्वास ठेवतात, म्हणजे तंत्रज्ञान सर्वांसाठी उपलब्ध व्हावे. त्यांचे स्टारलिंक प्रकल्प जगभरातील दुर्गम भागांमध्ये इंटरनेट सेवा पुरवतो, ज्यामुळे लोकांना माहिती आणि संधी मिळतात. ते तंत्रज्ञानाच्या मदतीने लोकांचे जीवनमान सुधारण्याचा प्रयत्न करत आहेत. कला आणि डिझाईनवर प्रभाव. टेस्लाच्या गाड्यांचे डिझाईन, स्पेसएक्सचे रॉकेट्स आणि इतर उत्पादने कला आणि डिझाईनच्या जगात एक नवीन मानके स्थापित करतात. त्यांच्या कंपन्यांनी तयार केलेल्या उत्पादनांमध्ये आधुनिकता आणि भविष्यकालीन डिझाईनचे मिश्रण दिसते. त्यांच्या डिझाईनमुळे अनेक कलाकारांना आणि डिझायनर्सना प्रेरणा मिळाली आहे. मानवी क्षमता वाढवणे. Elon Musk न्यूरालिंकच्या माध्यमातून मानवी मेंदू आणि संगणक यांच्यातील संवाद सुधारण्याचा प्रयत्न करत आहेत, ज्यामुळे मानवी क्षमता वाढू शकेल. त्यांचा विश्वास आहे की या तंत्रज्ञानाचा उपयोग न्यूरोलॉजिकल विकारांवर उपचार करण्यासाठी आणि मानवी बुद्धिमत्ता वाढवण्यासाठी होऊ शकतो. ते मानवाच्या शारीरिक आणि मानसिक क्षमता वाढवण्यावर लक्ष केंद्रित करतात. Elon Musk यांच्या कार्यामुळे आणि विचारांमुळे भविष्यात अनेक बदल घडण्याची शक्यता आहे आणि ते मानवाच्या भविष्याला एक नक्कीच. Elon Musk यांच्याविषयी आणखी काही महत्त्वाचे मुद्दे. मानवी चेतनेचे भविष्य. Elon Musk मानवी चेतनेच्या भविष्याविषयी विचार करतात. त्यांना वाटते की मानवी चेतना डिजिटल स्वरूपात जतन करणे शक्य आहे. ते कृत्रिम बुद्धिमत्ता AI आणि मेंदू संगणक इंटरफेस BCIच्या मदतीने मानवी चेतना जतन करण्याचा प्रयत्न करत आहेत. त्यांच्या मते यामुळे मानवाचे अस्तित्व अनंतकाळ टिकून राहू शकते. ऊर्जा स्वातंत्र्य. Elon Musk जीवाश्म इंधनावरील अवलंबित्व कमी करून ऊर्जा स्वातंत्र्य मिळवण्यावर भर देतात. ते सौर ऊर्जा, बॅटरी तंत्रज्ञान आणि इलेक्ट्रिक वाहनांच्या मदतीने शाश्वत ऊर्जा प्रणाली विकसित करण्याचा प्रयत्न करत आहेत. त्यांचा विश्वास आहे की यामुळे हवामान बदल आणि प्रदूषण कमी होऊ शकते. मानवी वसाहतीकरण. Elon Musk मानवी वसाहतीकरणामुळे मानवाचे भविष्य सुरक्षित होईल असे मानतात. त्यामुळे ते इतर ग्रहांवर वसाहती स्थापन करण्यावर भर देत आहेत. त्यांचा प्रमुख उद्देश मंगळावर मानवी वस्ती स्थापन करणे आहे. तंत्रज्ञान आणि नैतिक प्रश्न.
Elon Musk तंत्रज्ञानाच्या नैतिक प्रश्नांवर लक्ष केंद्रित करतात. ते कृत्रिम बुद्धिमत्ता AI आणि जैवतंत्रज्ञानाच्या नैतिक वापराबद्दल बोलतात.
त्यांचा विश्वास आहे की तंत्रज्ञानाचा वापर मानवी फायद्यासाठी झाला पाहिजे आणि मानवाला धोका निर्माण होऊ नये. नवीन संशोधनाला प्रोत्साहन. Elon Musk नवीन संशोधनाला प्रोत्साहन देतात. ते त्यांच्या कंपन्यांमध्ये संशोधन आणि विकासावर भर देतात. त्यांच्या कंपन्या नवीन तंत्रज्ञान विकसित करण्यासाठी मोठ्या प्रमाणात गुंतवणूक करतात. त्यांच्यामुळे अनेक नवीन कंपन्या आणि संशोधकांना प्रेरणा मिळाली आहे. Elon Musk हे एक दूरदृष्टी असलेले आणि प्रभावी व्यक्तिमत्व आहेत, ज्यांच्या कार्यामुळे भविष्यात मोठे बदल घडण्याची शक्यता आहे.
नक्कीच. Elon Musk यांच्याविषयी अजून काही महत्त्वाचे मुद्दे. सायबरनेटिक्स आणि मानवी वाढ. Elon Musk सायबरनेटिक्स आणि मानवी वाढीच्या शक्यतांवर विचार करतात. न्यूरालिंकच्या माध्यमातून ते मानवी मेंदूत संगणकीय इंटरफेस बसवण्याचा प्रयत्न करत आहेत. त्यांच्या मते यामुळे मानवी क्षमता वाढू शकते आणि मानवाचे भविष्य सायबरनेटिक्सवर अवलंबून असू शकते. यामुळे मानवी मेंदू आणि संगणक यांच्यातील संवाद अधिक प्रभावी होईल. अवकाश पर्यटन आणि व्यावसायिक अवकाश प्रवास. स्पेसएक्सच्या माध्यमातून Elon Musk अवकाश पर्यटन आणि व्यावसायिक अवकाश प्रवासाला प्रोत्साहन देत आहेत. त्यांच्या स्टारशिप प्रकल्पाचा उद्देश अवकाश प्रवासाची किंमत कमी करणे आणि अवकाश प्रवास सर्वांसाठी सुलभ करणे हा आहे. त्यामुळे भविष्यात अवकाश पर्यटन एक सामान्य गोष्ट बनू शकते. तंत्रज्ञान आणि आरोग्य सेवा. Elon Musk तंत्रज्ञानाचा वापर आरोग्यसेवा सुधारण्यासाठी करण्याचा प्रयत्न करत आहेत. न्यूरालिंकच्या माध्यमातून ते न्यूरोलॉजिकल विकारांवर उपचार करण्याचे तंत्रज्ञान विकसित करत आहेत. त्यांच्या मते तंत्रज्ञानाच्या मदतीने मानवी आयुर्मान वाढवता येऊ शकते आणि आरोग्यसेवा अधिक प्रभावी बनवता येऊ शकते. आर्थिक स्थिरता आणि भविष्यातील गुंतवणूक. Elon Musk भविष्यातील तंत्रज्ञानात गुंतवणूक करण्यावर भर देतात. ते शाश्वत ऊर्जा, कृत्रिम बुद्धिमत्ता आणि अवकाश संशोधन यांसारख्या क्षेत्रांमध्ये गुंतवणूक करतात. त्यांच्या मते भविष्यातील आर्थिक स्थिरता तंत्रज्ञानाच्या विकासावर अवलंबून आहे. मानवी संस्कृती आणि उत्क्रांती. Elon Musk मानवी संस्कृती आणि उत्क्रांतीच्या भविष्याविषयी विचार करतात. त्यांच्या मते मानवाचे भविष्य अवकाश वसाहतीकरण आणि तंत्रज्ञानाच्या विकासावर अवलंबून आहे. ते मानवी संस्कृतीला नवीन दिशा देण्याचा प्रयत्न करत आहेत. त्यांच्या कार्यामुळे मानवी उत्क्रांतीमध्ये बदल होण्याची शक्यता आहे. Elon Musk.